City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
कोलीतमारा जंगल सफारी ताबडतोब चालू करण्याची येथील जनतेची मागणी. आधी कोलीतमारा सफारी गेट चालू होते, ते आता बंद करण्यात आलेले असून ते ताबडतोब चालू न झाल्यास आम्ही सर्व गावकरी आंदोलन करू, अशी चेतावणी येथील सरपंच रामकली उरमाले, मगलिश उरमाले, सामाजिक कार्यकर्ता विठ्ठल पाटील, तेजराम विठ्ठल पाटील, तेजराम धुर्वे इत्यादींनी चेतावणी दिली असून येथे जंगल सफारी करण्याकरिता येणाऱ्या लोकांची मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी राहत असल्यामुळे तेथील बेरोजगारी दूर होत होती, पण आज बेरोजगारी मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेली असल्यामुळे ताबडतोब सफारी गेट चालू करण्याकरिता आम्ही निवेदन मुख्य वनरक्षक आणि चंद्रशेखर बावनकुळे, नागपूर जिल्ह्याचे पालकमंत्री यांना दिलेले असून ताबडतोब येथील सफारी गेट चालू करण्यात यावे अशी मागणी येथील जनतेची आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी पारशिवनी तालुका प्रतिनिधी सतीश साकोरे आणि पारशिवनी शहर प्रतिनिधी प्रशांत सावरकर.
माझे नाव विठ्ठल बापूराव पाटील, माजी उपसरपंच, ग्रामपंचायत कोलीतमारा.
कोलीतमारा गेटचे काय?
ही सर, कोलीतमारा गेट सर्वात आधी झालं आहे चालू, पण ते बंद करून बनेराला नेलेले आहेत.
कोलीतमारा गेट. का म्हणून नेलं?
याच्या अधिकाऱ्यालाच मालूम असेल, ते फॉरेस्टच्या लोकात त्यांना.
ते कोलीतमारा गेट चालू नाही झाल्यास?
कोलीतमारा चालू गेट अगर नाही झाल्यास आम्ही आंदोलनचा इशारा देऊ आणि आंदोलन करू. यांचे निवेदन आम्ही फॉरेस्टवाल्यांना, मुख्यमंत्री संरक्षण साहेबाला दिले आणि आमदार साहेबांना पण तोंडी दिली.
ठीक आहे. तुमचे काय वक्तव्य आहे सर?
माझे नाव मंगलसिंग भारती उरमाले, सामाजिक कार्यकर्ते. कोलीतमारा पर्यटक गेटबद्दल हेच बोलणं आहे मला का बा लई जुन्या काळापासून कोलीतमारा गेट पर्यटक चालू होता, ते अचानक बंद करण्यात आला न त्या त्याच्यामुळे ते बनेरा गेट चालू करण्यात आला. पण आमची इच्छा आहे का बा कोलीतमारा गेट जुना चालू आहे तेच आमचा जुना गेट चालू ठेवावा, न जे बनेरा गेट आहे ते पण चालू ठेवा. पण आम्हाला गावाच्या लोकांना खूप त्रास आहे. बा पर्यटक गेट चालू नाही आहे कोलीतमारांच्या, तर काही हॉटेल वगैरे आहे त्यांचं चालू राहते, दुकानं चालू राहते, तर त्यामुळे वंचित आहेत लोक. तर आम्हाला हे काही करून कोलीतमारा गेट पर्यटक चालू करून द्यावा ही विनंती आहे.
ठीक आहे.